ही असं असतं बघा, पळापळी पळापळी.
काय करा तुम्ही येतात असं तर
काय राहिलंय? बाहेर मस्तपैकी माणसांची पंगत बसली आणि आतमध्ये इकडे बायका बसायला लागल्या. वहिनी बहीणला कामाला लावायचं आल्याला. चला सेवा करा आपली.
करायची सेवा आता आलात म्हणल्यावर करायची.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता जवळजवळ 11:30 वाजलेले आहेत त्यांना आपण निघालो तर लवळला कार्यक्रम आहे, वालाक म्हणायचं ह्याला. ही वालाक म्हणजे असतं आणि ते गजे खेळते तिथं गोल राऊंड हे करून तुम्हाला बघायला मिळेल तिथे गेल्यावर. ए सोम्या सोम्या, हिले माणसाळ्याला म्हणजे ही जवळ येतो जरा आणि माणसाच्या जवळजवळ येतो, ते बरं वाटतं मला. डॉन झालं चल.
झालं की चला. काय झालं? गेली काय सगळीच माग? बाल्या आली.
त्याला घेऊन ये. चल चल चल.
आता ती रुसला लुसला, आता लुसला बाबा. का बाय का आता बघा ये. का बाय का बाय, इकडे बघ. चालतंय की बघा कसं.
चल चल चल, पाय पळते चला.
वहिनी बहीणला कामाला लावायचं आल्याला. चला सेवा करा आपली.
करायची सेवा आता आलात म्हणल्यावर करायची. चला चला.
वेणी बिणी घालायची माझी.
घालते की वेणी घालते, साडी घालते, अजून सांगा. हात दाबते जगत असला तर
दुखतोयच की हात तर दुखतोयच की.
मग दाबते मग हात पण.
चला मग.
चल.
इथं मी आली नाणीच्या घरी, इथं पूजा मांडली, पालखी देवाची छान आहे. इकडं नैवेद्याचं ताट पण भरलंय. आणि इकडं माझ्या सगळ्या चुलत्या बसलेत, पाहुणे रावळे बसलेत, तिकडं माझ्या बहिणी बसलेत. मी सगळ्यांची ओळख करून देते नंतर. इकडं आजी बसली आणि चुलती छान गाणं म्हणते. आका होऊन जाऊ दे एकदा.
चल
समोरल्या वासरीला नहायता तेला वयाच पाट, तेला वयाच पाट लेखी सुनाच राजवाट, त्यांच्या या बघण्यानं माझा मनया झालं मोठ, माझं या झालं मोठ न मन माझं या झालं मोठ. मी सांगू गेले न सव्वा शेराची हाई डाळ, शेराची हाई डाळ न तुझी राणी रलई गाळ.
ए ए बाल्या इकडे बघ, काय आहे हातात?
बसे बाई वर्षा ह्याच्यात आणले
दे की मला त्यातले पैसे. अरे मला साडी घ्यायची, पाणीपुरी खायची.
नाही.
नको बाबा, भ्या वाटत.
दे
बर.
काय अनवाळा सगळं करून पाकिट ती
दे तू का?
फक्त एकच पैसे दे.
महागारी येते.
बर एकच तर दे बाबा.
फक्त एकच पैसे द्यायचे.
विचार काय खाल्लं देवाला गेल्यावर?
काय खाल्लं तू?
देवाला गेल्यानंतर काय बी खाल्लं, आता कुठलं बी आहे.
रोटी.
आता कुठल्या बी नाही, काय बी खाल्लं.
रोटी अजून काय? रोटी खाल्ली. अजून वडापाव.
वडापाव.
वडापाव
वडापाव नाही व वडापाव.
चल नाही का बस.
मला तुझी करायचे.
वडापाव खाल्ला म्हणतोय वा.
मला सांग, मला पैसे दे आधी, दे पैसे
आधी मला आधी ती दे.
दे
द्यायचं ते किती पैसे तर त्याला सांग बरं.
ती मामाच आहे, मामा हानत्यान मग तुला बी मला बी.
आम्ही गावात चाललो होतो व बँकेत, तर एक दिवशी आम्हाला काय म्हणतंय ही शॉपिंग करायला चालला बाय, त्याच्या आईला म्हणते शॉपिंग करायला चालला बाय.
हम्म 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 होय रे आगाव
सध्या काय ती घेता मी आज?
आपला सरदार्या काही नाही करत. आणि इकडे त्यांची जुनी गाय आहे, ती गेल्या त्या गायींपाशी. ओळखते का?
हा मग ओळख.
ओळखते? <laughs> आपली गाय बघा इथं. कार्यक्रम चालू झालाय.
हाय का हात राहायला काय नाही.
आहे श्याम, आमच्या बाजारात बोलाव इकडं.
बाहेर मस्तपैकी माणसांची पंगत बसली आणि आतमध्ये इकडे बायका बसायला लागल्यात.
तुमच्या तापशात आहे.
हा हाय की. आणि तू काय तिथं पोट भरत नव्हता का? इकडे वाटीत लाडू घेऊन आला, इथे खातोय.
आया बघायला घ्यायला आलंय.
आईला बघायला आणलं तर लाडू.
तिला दावायचं तर का तिला यायचं नाही तिकडं म्हणून. अगं जेवाय बसलं ते.
नाही, ते महाग लागलाय आईला लाडू कर म्हणून, असलं लाडू कर म्हणून दावाय आणलं ते त्यानं.
हा असलं कर म्हणून दावाय आणलं.
आपला अजून करता.
बरं करते करते मी करते आपल्या शेंगा काढल्यावर करू बरं का.
हा बघितलं का, असलं लाडू करायसाठी.
शेंगा आपल्या काढायच्या ना का नाही मग करू. लय आवडते ते लाडू तिला दावायला.
अहो वाटीत घेऊन आले तिथनं, आईला दावाय आणले तर म्हणते असलं लाडू करायला.
हा
वाटीत घेतलं खायला आणि मी थोडं दिलं तर ती म्हणलं मला भरून दे, मग अर्धे दिली आणि पळून आले इकडे घेऊन.
बर बर, त्याला टीव्ही बघायचा.
टीव्ही बघायचं आहे का?
ए, कसली पिशवी देऊ त्याला?
काय म्हणतोय तू? लय चाबरा झालाय बघ, आहे का नाही? हा, घे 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 घे.
तो फोडू नको, दोन फोडलेलं बरं आहे हे.
घेऊ द्या.
काय डबा भरून तसंच पुन्हा टाकून देते ते भिजलं म्हणून.
बरोबर.
तिकडं बघ.
बरोबर म्हणताय बघ तुला.
ए हे वाय समर्थ आहे का माहिती?
ए खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे.
समर्थ, समर्थाच्या आजीनं आहे आपल्या आत्याला आणले.
ही असं असतं बघा, पळापळी पळापळी.
काय करा तुम्ही येतात असं तर.
काय राहिलंय?
हा त्यांचा दाखला राहिला हो.
दाखला होता माझा, दाखला नाही रे, काय म्हणतात त्याला, रेशन कार्डचं नाव कमी केलेल्याचा दाखला. चल बाय मग.
आता माझ्याकडे बी लावलं काय ते माझा अवतार तर बघ.
<laughs> चला येऊ का मग? या परवा दिवशी.
हो येतो की सगळे.
हा सगळेच या.
चांगले शेंगा लागले ते घ्या.
होय तोडू का पटीत?
होय, मस्त आहे ते. शेंगा तर नुसतं लकडून गेले ते. मस्त आहे. मांडव पण चांगला साधला, म्हणजे जास्त वजही नाही होत, काय नाही.
कल्ला होता परत मध नाही अजून ह्या काट्या लावल्या त्या.
हां, बरं झालं की चांगलं झालं. चला बास झालं. फुलं ही लय सुंदर आहे ती.
गंध मस्त येते, खरबुजासारखा येतो का नाही गंध ह्याच्या?
हां, फुलांचा वास चांगला येतो.
मधमाशा कमी वाटते तेव्हा पण इकडं.
इकडं नाही तर माळ आला, माळ रान असल्यामुळं
आपल्या इकडे बघा अशी फुलं उमलली की सगळ्या मधमाशा दिसते त्या.
भुंग लय येतं, पण इकडं काळं भुंग मोठं.
तिथं माळरान आहे आणि इकडून पाण्याची माळरानावरून वगळ येत होती. आणि तिथंच आहे ना शेततळ. शेततळ चालू केलं काय?
हो.
त्रिकोणीच आहे का हे?
ही कोणा चार कोपऱ्यात आजी तिथे एक हा एक.
ते खोलायचं असेल अजून तिकडं, तिकडं उकरायचं असेल.
हा नाही नाही, हाय का हा कोपरा केला. ही फक्त 300 फूट, ही असं 250 बाय 250 आहे आणि ही 310 फूट केली.
हा, म्हणजे ही जरा लांब आहे.
हा,
म्हणजे इकडं का बरं असं केलं?
ही पाण्याची क्षमता वाढते ना ह्याच्यामुळं.
रानच असेल, रानच तसं असेल.
हा
आणि रान बी आपलं बांध बी तसा तिरकाच आहे.
तिरक आहे काय?
हो.
मग तिकडे कोणाचं त्या ह्यांचं आहे, तात्यांचं आहे काय पलीकडे?
तात्याचा आहे, तात्याचा आहे पहिले.
हा पलीकडे तात्याचं.
बरं आहे, हे जर काय पिकत नाही तर आपलं शेततळ केलंय, लय भारी केलं तो.
शेततळ केलं. टोटल बाहेर बाहेर एक 2.5 एकराच्या आसपास बसत.
हां
आत बाहेर?
हा, बाहेर बाहेर ह्या कोपऱ्यावर ही कोपरा, त्यात ही कोपरा.
बापरे. हा म्हणजे बाहेर.
हां.
असतानाच.
कोलगा बी होता ना, आता कोलगा झाला
नाही तो
लय मोठा ही वाटतंय पण.
मग
ही होती चारी होती, चारी
दिसून
लय मोठं वगळ
होती पहिली,
येत नाही.
होती मोठी.
मोठी वगळ होती.
चौकुंडा इथं वगळत होती लय मोठी.
तुम्हाला लाल माती बी आहे तीच झाली
हा, 3 मशनी होत्या, आज एक कमी केली आहे.
का बरं?
2-3 दिवस झालं कमी केली, ती गेली आता, तिला दुसरं काम लागलं.
हा हा.
ही लाल माती दुसरीकडे नेऊन टाकाय पाहिजे होती.
नाही, हे
नाही आता ही उचलून ह्याला लागते सगळी.
ही लाल माती उलट ही कागदाच्या खाली टाकावी लागते.
कागदाखाली लागती.
लागते का?
मी कागद ह्याच्यावर म्हणलं तर बुडतो ह्याच्या खाली कागद.
हा हा
हा हा हा
ही तांबरुटीनं सफाई
आता हे टोटल 30 फूट आहे, खालनं आपण 100 फुटांवर भरत आणलंय टोटल.
बर.
हा.
इकडं लय भरावं लागले असेल माती खाली.
हा, 100 फूट खाली, 100 फूट अंतर सोडून भरलंय वर, फुटून दाबीवनी मग.
बर.
खालचं सगळं वाईट केलं तर
हा, वर रान सगळं व्हायचं केलं.
उपसा सगळा आत गेला की त्याच्यात असले की दगड
त्याच्यात पाणी आपलं विहिरीचं सोडायचं का?
फिरी बोरच.
विहिरीचं एक विहीर घेतली, अजून एक घ्यायची, बोर आहे ती.
हा,
रस्त्याच्या कडेला असं पाणी चालू झालंय आणि ती तोंड धुत आहे. ए पिऊ नका, कसलंय पाणी काय माहितीये का तुम्हाला?
चांगलं आहे की.
पहिले दिवस आठवत होते का असे कॉक चालू असायचे, आता कुठं दिसतं का? आता असं कॉक दिसतात का कुठं पाण्याचं?
आता नाही दिसत कुठं. चला
<laughs> काय खाताय? मध. मध. आणि तू गुळ शेंगदाणा लाडू खायचा मग सरळ. हा तू खाल्ला?
खाल्ला मी.
ए तू खायचा? ह्यांचं काय चाललंय या? आल्या आल्या.
स्वामी आपल्याला लय रुबाबदार आहे बरं काही, सगळ्या खोंडांपेक्षा मध्ये ही रुबाबदार आहे.
हा हा हा.
असा ताट उभा राहतो.
सरदार काय म्हणला तुम्हाला?
सरदार ओळखलं की सरदाराने मला गायने ओळखलं. काय इसरत असते ते लगेच.
<laughs> विसरत नसतं ते लगेचच. चला आज वैरण
हा, आज जर आपण नव्हतो घरी, म्हणलं संध्याकाळी त्याला वैरण टाकावी त्यांना.
गाईला बाई, शिंगीला आणि गाईला
हा, ते लय नाही ती का थोडी थोडी खाती,
थोडी थोडी खाते ते, टाच होते ती गवत आहे ती अजून रानाने. आणि ही बी पुन्हा पुढे गेले की वाया जातं गावात,
वाया जातं ना, त्यापेक्षा घालून टाकायचं.
घालून टाकलेलं बरं. तरी बरंच एवढं रान रिकामं झाले, पुन्हा फुटून आले, पुन्हा येईल ना अजून खायला त्यांना.
झाली का ती कडबाकुटी नीट झाली?
अगं लाईट फॉल्ट आहे, मला वाटलं कडबाकुटीला काय झालंय, पण लाईट फॉल्ट आहे, एका ह्याच्यात लाईट कमी आहे, त्याच्यामुळं काय चाला असं घोटाळा नाही.
हां, चाललं नाही का? बरं बरं, म्हणजे नाही म्हणायचं घोटाळा.
बघितलं, चेक केलं,
ती काय झालं, चिंगीने सुटली होती ती 8 दिवस रिकामी होती का, तेव्हा ती वायरा काढून टाकल्या शिंगानी.
हां, वायरा काढून टाक. लय कार्यक्रम केला त्यांनी त्या टायमात,
तिने लय कार्यक्रम केला, माझ्या तर आयुष्याचाच केला.
आयुष्याचा नाही पण आपलं थोड्या दिवसासाठी.
काय हो, एकदा आदू झाले की आदूच असतं ते, आयुष्याचंच आदू असतं.
आजू झालं
आणि नेमका उजवा हात आहे अजून माझा. मला तर गाई खरंच नको वाटायला लागले ते आता.
नको,
हां, चिंगी बी कुणाला घ्यायची असेल तर देऊन टाकणार. कुणी जर म्हणलं ना मला पाहिजे तर मी देऊन टाकणार, कारण घराची मालकीन मी आहे. मी तुमचा विचार नाही करणार. मी आयुष्याची आदू झाली, मला गुरु नको इथे आता.
नको.
कुणी काहीही म्हणू द्या, मी रिअल आहे, जे आहे ते आहे.
एखादी काय पाहिजे आपल्याला, एखादी काय
हां, मला नको आहे, खरंच नको आहे. चिंगी तर नकोच आहे. आणि <laughs> चिंगीला गिराईक बघाय मी चालू केलंय, कुणी बी घेईल तिला देणार आहे मी. त्यांना लय वाईट वाटतंय चिंगीला द्यायचं म्हणलं की.
नाही आपलं कसं आहे, एखादा
<laughs> इकडे बघून बोला, इकडे बघून बोला.
आपल्याकडे एखादा असावं ग, म्हणून दुसरं काय नाही. बाकी एवढं दोघींना.
लय झाली मोठी पिंडी झाली, काही थोडं आहे काय, कवळाच झाला मोठा.
हा,
टाकायची आता दावणीला नेऊन. त्या कशा वरी पाण्याच्या टाकीवर जाऊन कोई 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 लावले. <laughs>
पाणी बी आणावं लागेल मला,
कुठलं हाय की प्यायचं सकाळी आण चाल.
पाणी प्यायचं पाणी. बापू एक ग्लास पाणी आण मला प्यायला.
आता काय करायचं काम, जाऊ वरी मुगात एखादी पाठी काढू.
आता लाईट नाही, लाईटीचं बघू दे.
बरं बघ,
दिवस थोडा राहिलाय आणि हे नेमके आले. आता किती होणार आहे काम आता? मी आलतो इकडं लाईट फॉल्ट काढायला,
थेंबा थेंबा तळे सासे.
लाईट फॉल्ट काढायला आलतो, पण इकडं काय नाही आपल्या. मला वाटतं तिथं केबल कुठंतरी जॉईंट काहीतरी फॉल्ट झाला आहे तिथंच.
जॉईंट जॉईंट कशी असेल मग काढा मग. हो का, असं तडकाय लागले शेंगा. हो का, हो का, हो का.
तडकाय लागलं ना, हां
मग कुठं बसायचं सगळं. आणि जेवढी चांगली निबार टन्नक शेंगा आहे का तेवढी तडक.
तेवढी तडकते.
आणि मग काय उपयोग आहे त्याचा, पटापटा घ्यायचं करून. आणि वेळ आहे तेव्हा दिलं नाही बसायचं.
बरं, जांभळ चांगली आली पण आपली इथली.
होय,
चांगले.
चांगली आली. ते जांभळच कधी खायला मिळते ती काय माहिती आपल्याला.
सगळी फळं खाल्ली पाहिजे ते का.
जवळजवळ 15 वर्ष झालं जांभळी लावतोय पण काही नीट येईना येईनाच.
ह्या रानाला जांभळं येतच नाही ते. आंबा येत नाही तर पण आलं कसं तरी नशिबानं.
मला वाटतं उंबरेसारखं होईल बघा या जांभळीचं. उंबर पण नाही नाही उंबर पण थोडे दिवस 1 वर्ष 2 वर्ष वाढली आणि पुन्हा जी जाग्याला स्टॉप होती ती 4-5 वर्ष स्टॉप होती, पुन्हा अचानक वाढली.
पटकन मोठं होईल. मग
आता झाड केवढं झालं.
चुनखडीत मुळी गेली ना थांबत असतेली, आणि चुनखडीच्या खाली जर गेलं ना मूळ, हा मुरमात मग वाढ होती पटापटा पटा.
आणि पुन्हा खाली मुरमात मुरमात गेली का एकदा मुळे मग चालती बघा, मग झाडं मोठी होते असं वाटतंय मला.
त्याच्या 2, 2.5, 3 फुटाखाली ना चुनखड आहे रानाच्या, त्याच्यात मुळी चालत नाही.
लय चुनखड नुसतं पांढरं शिपट रान आहे नुसता चुना.
पांढरा शेप नुसतं चुन आहे. इकडे गट्टू बसलाय गवतात.
ती मला राखणदार असते ती गट्टू का मैना, पुन्हा अजून ती मैनाची 2 पिल्ली आणि ती पाहुणा पाहुणा एक आहे की, आणि डॉन.
मैना. गट्टू मैना डॉन <laughs> डॉन.
<laughs>
5 कुत्रे आहेत दोघा तिकडे, एक आहे तुरीत आपल्या समोर इकडं, तिथं दोघ जण आहे ते असते तिथे.
मला राखण बसते ती, मी कुठे बी काही काम करू द्या माझ्याजवळ असते.
हां बरं चांगलं आहे.
बरोबर का तुमचं
मी येतो तेवढं लाईट फॉल्ट काढून.
उजेडाच आपलं येरवाळी लाईटीच काम करून घ्या.